नमस्कार, मी अश्लेषा, Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीचा विजय झाला. यावर मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी प्रतिक्रिया दिली. ते काय म्हणाले हे आपण बघूया. निवडणुकीतील महायुतीच्या विजयानंतर manoj jarange patil फॅक्टर फेल झाल्याची चर्चा होती. यावर मनोज जरांगेंनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, आम्ही मैदानातच नाही तरी तुम्ही आम्हाला फेल झाला म्हणता. कोण निवडून आला काय आणि कोण पडला काय याचा आम्हाला काही सोय सुतकच नाही, असं manoj jarange patil म्हणाले. तुम्ही गोड बोलून मराठ्यांची मतं घेतली, पण ठीक आहे, उद्या आमचा आहे, असंही जरांगेंनी म्हटलंय. जरांगे म्हणाले, एक महिनाभर थांबा, तुम्हाला मराठ्यांची ताकद कळेल. या निवडणुकीमध्ये मराठ्यांचे 204 आमदार झाले. मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यामध्ये कोणीही सत्तेत येऊ शकत नाही. आम्ही मैदानात असलो तर मराठ्यांनी एका शिक्का कायम केलं असतं, पण आम्ही सांगितलं होतं मराठा समाजाला जे करायचं ते करा. मी दोघांचेही अभिनंदन करतो, निवडून येणाऱ्यांचाही आणि एक पडणाऱ्यांचंही. मराठ्यांच्या फॅक्टरला बघूनच यांनी मराठ्यांना तिकीट दिलंय ना, असं मनोज जरांगे म्हणाले. manoj jarange patil म्हणाले, एखाद्या गोष्टीचं श्रेय कधी घ्यावं तर मोठे मोठे कार्यक्रम घ्यावेत आणि मग म्हणावं हा आमच्यामुळे आला आणि तो आमच्यामुळे आला. जेवढे लोक निवडून आलेत ना त्यांच्या मागे मराठा फॅक्टरच आहे. एखाद्या आमदाराने म्हणावं की तो मराठ्यांच्या जीवावर निवडून आला नाही. जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमची सगळी हयात जाईल तरी तुम्हाला ते कळणार नाही. तुम्ही मराठ्यांच्या कशाला नादी लागता? मराठाच मैदानात नाही आणि काही बांडगुळं बोलत बसलेत. जरांगे फॅक्टर फेल झाला म्हणतायत, अरे पण आम्ही मैदानातच नाही, असं जरांगे म्हणाले. हे सरकार मराठ्यांच्या ताकदीवर आलेलं आहे. आम्ही कुणाच्या जत्रेत जाऊन नळ्यासारख्या खेळ खेळत नाही. लोकांच्या गर्दीत नाही जायचं आणि माझंच आहे म्हणायचं, यांना दुसऱ्याचं पाळणं लोटायची सवय आहे, असं manoj jarange patil म्हणाले आहेत. यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.